Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत आहे. Amravati परिक्षेत्राच्या रिक्त असलेल्या विशेष पोलीस महानिरीक्षक पदावर बुधवार एकतीस जानेवारीला आर एल पोकळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी जयंत नाईकनवरे यांची सदर पदावरून बदली झाली होती. तेव्हापासून हे पद रिक्त होते आणि या पदाचा पदभार नागपूर परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षकाकडे होता. राज्याच्या गृह विभागाने बुधवारी रिक्त असलेल्या विशेष पोलीस महानिरीक्षक पदावर आर एल पोकळे यांची नियुक्ती केली. तसेच Amravati शहराचे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना विशेष पोलीस महानिरीक्षकपदी पदोन्नती देण्यात आली असून सध्या त्यांना Amravati शहर पोलीस आयुक्त पदावर कायम ठेवण्यात आले आहे. Amravati ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी यांची डीआयजी म्हणून मुंबई येथे बदली करण्यात आली आहे. तर पंकज कुमावत यांची Amravati ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. जिपचे मावळते मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या जागेवर संजिता मोहपात्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संजिता विद्यमान स्थितीत आदिवासी विकास प्रकल्प डहाणू, जिल्हा पालघर येथे विशेष प्रकल्प अधिकारी म्हणून कार्यरत आहे. अविशांत पंडा यांची नियुक्ती नागपूर येथे वस्त्रोद्योग महामंडळाच्या आयुक्तपदी करण्यात आली आहे. हे दोन्ही अधिकारी लवकरच आपापला पदभार कार्यभार स्वीकारतील अशी माहिती आहे. Bureau report, Amravati breaking.